गव्हाची कुरडई तर सर्वांनाच आवडते, पण ती बनवण्याची प्रोसेस थोडीशी किचकट असते. त्यामुळेच आपण तांदळाच्या पिठाची अगदी अर्धा ते एक तासात तयार होणारी कुरडई कशा बनवायच्या हे आपण बघणार आहोत. हे किती पांढऱ्या शुभ्र तयार होतात तुम्ही पाहू शकाल आणि ते अगदी तीन ते चार पट फुलत आहे. तसेच बनवायलाही खूप सोपे आहे. खूप कमी वेळात खूप साऱ्या कुरडया तयार होतात. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तर लगेच ह्या तांदळाच्या पिठाच्या कुरड्या कशा बनवायच्या हे आपण पाहूयात. तर तांदळाच्या पिठाच्या आता कुरड्या बनवण्यासाठी आपल्याला तांदळाचं पीठ लागणार आहे. पीठ किंवा मेजरमेंट घेण्यासाठी कुठलंही एखादं भांडं तुम्ही सेट करू शकता. मी एक छोटं पातेलं भरून पीठ घेतलेलं आहे. हे पीठ कसं बनवायचं तर मी फक्त एक दिवस तांदूळ भिजवलेले आहे, म्हणजे आज भिजायला टाकले आणि उद्या सुकवलेले आहेत आणि त्यानंतर त्याचं असं पीठ बनवून आणलेलं आहे. याला आपल्याला तांदूळ तीन चार दिवस वगैरे काही भिजवण्याची गरज नाही किंवा तुम्ही फक्त धुतलेल्या तांदळाचं पीठ घेतलं तरीही चालेल. हे पीठ मी आता एका मोठ्या भांड्यात ओतून घेतलेलं आहे. आता आपण ज्या पातेल्याने पीठ घेतले त्याच पातेल्याने पाणी देखील घालायचं आहे. सुरुवातीला मी एक पातेलं पाणी यात घातलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला याची स्मूथ पेस्ट बनवायची आहे, बिलकुल गाठी वगैरे ठेवायच्या नाही यात. आपल्याला आता अजून पाणी लागणार आहे, तर परत यात मी अर्ध पातेलं पाणी घालते आणि परत आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते. खरंच खूप म्हणजे खूप सोपे आहेत या कुरडया बनवायला. आपल्याला याला तांदूळ तीन चार दिवस भिजवायची वगैरे गरज नाही. पीठ मिक्स करून व्यवस्थित शिजवून घ्यायचं आणि परफेक्ट मेजरमेंट घेऊन कुरडया बनवल्या की खूप छान कुरडया तयार होतात. पिठाची अशी व्यवस्थित पातळ पेस्ट बनवून घेतलेली आहे मी. एक पातेलं पिठासाठी आपल्याला दीड पातेलं पाणी लागलेलं आहे. आता लगेच आपण आपली पुढची प्रोसेस पाहूयात. तर लगेच गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्यात परत एक पातेलं पाणी घालते आणि वरती एक छोटासा कप पाणी घालते. आता हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि पाणी व्यवस्थित छान गरम झालं की आपण जे एक्स्ट्राचं पाणी टाकलेलं आहे एक कप भरून ते साईडला काढून घ्यायचं आहे. एक कप एक्स्ट्राचं पाणी आपण यासाठी गरम करून घेतले तर काही तांदूळ एखाद्या वेळेस जास्त पाणी शोषून घेतात, मग अचानक पाणी लागू शकतं, यामुळे थोडं एक्स्ट्रा पाणी टाकायचं आहे आणि ते साईडला काढून घ्यायचं आहे. या पाण्यात आता आपल्याला वन फोर चमचा पापडखार घालायचा आहे आणि अर्धा ते पाऊण चमचा मीठ घालायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार यात घालू शकता. मीठ घातल्याच्या नंतर हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि फक्त अर्धा मिनिट हे पाणी उकळू द्यायचं आहे. आणि हे पाणी व्यवस्थित छान उकळलं की लगेच आता आपल्याला आपण जे पिठाची पातळ पेस्ट बनवलेली आहे ती पेस्ट यात घालून हे पीठ व्यवस्थित हटवून घ्यायचं आहे. कुरडई बनवण्यासाठी इथे मी रेशनच्या तांदळाचा वापर केलेला आहे. सुरुवातीला आपल्याला थोडी थोडी पेस्ट यात घालायची आहे, म्हणजे पिठाच्या एकदम गुठळ्या होणार नाहीत लगेच. त्यानंतर सर्व पेस्ट यात घालायची आहे आणि आता याला कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे, नाहीतर मग पिठाच्या खाली गुठळ्या होतील. तसेच गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व पेस्ट यात ॲड करून झाली की गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची आहे आणि हे पीठ आता थोडंसं घट्ट होईपर्यंत याला असं कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे, नाहीतर पीठ खाली चिटकतं आणि त्याचे गोळे होतात.
सात आठ मिनिट पीठ शिजवून घेतल्याच्या नंतर ते या कंडिशनमध्ये येतं. मगाशा पीठ आणि आताचं पीठ तुम्ही पाहू शकाल, खूप फरक आहे. तसंच त्याचा कलर देखील चेंज झालेला आहे आणि हे छान घट्ट झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. जर या पिठात बाय चान्स गुठळ्या झाल्या असतील तर गॅस बंद करायचा आहे. कढई खाली उतरवून घ्यायचे आहे आणि या पिठातल्या सर्व गुठळ्या फोडून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला हे गॅसवरती ठेवायचं आहे. आता या कंडिशनला आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लो करायची आहे आणि आता लो फ्लेमवरती हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. पिठात तुम्ही पाहू शकाल बिलकुल गुठळ्या वगैरे नाही आहेत. खूप छान स्मूथ मिश्रण तयार आहे, एकदम गव्हाच्या कुरड्याच्या चिकासारखं. तर पीठ असं व्यवस्थित स्मूथ करून झालं की आपल्याला हे एका जागेवर जमा करायचं आहे. यावरती थंड पाण्याचा हात लावून हे असं सर्व पीठ कढईला लागलेलं, चमच्याला लागलेलं काढून घ्यायचं आहे. पीठ आता थोडंसं हाताला चिटकतंय कारण हे व्यवस्थित शिजलेलं नाही आहे म्हणून. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून हे दहा मिनिट छान शिजवून घ्यायचं आहे लो फ्लेमवरती. तसेच अधूनमधून याला असं हलवत राहायचं आहे म्हणजे पीठ सगळ्या बाजूंनी व्यवस्थित शिजतं. आपलं एक पातेलं पिठासाठी अडीच पातेले पाणी अगदी परफेक्ट आणि बरोबर प्रमाण आहे. तुम्ही जर हे प्रमाण घेऊन कुरडया बनवाल तर अगदी परफेक्ट होतील. चीक मी असा सगळ्या बाजूंनी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. परफेक्ट चीक झालाय की नाही हे ओळखण्यासाठी चीकमध्ये कच्चा नसावा, म्हणजे सगळ्या बाजूंनी एकसारखा चीक असावा, एकसारख्या रंगाचा. चीक जर व्यवस्थित शिजला नसेल तर मधल्या बाजूंनी चीक वाईट दिसतो, त्यामुळे आपल्याला हलवताना लगेच कळतं चीक शिजला नाहीये म्हणून. तसेच हे मिश्रण जर व्यवस्थित शिजलं नसेल तर हे हाताला देखील चिटकतं. आता हे मिश्रण आपल्याला परत दहा मिनिट छान शिजवून घ्यायचं आहे, परंतु हे जास्त कढईला खाली लागू नये यासाठी आता आपल्याला गॅसवरती तवा ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवरती हे मिश्रण आपल्याला दहा मिनिट शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिट झालेले आहे. आता आपण मिश्रण चेक करूयात झालंय की नाही. तर याला आता आपल्याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण सगळ्या बाजूंनी एकसारखं दिसतंय, तुम्ही पाहू शकाल. हलवल्याच्या नंतर बिलकुल हे मध्ये व्हाईट वगैरे दिसत नाही, तसेच हे हाताला देखील चिटकत नाहीये. हे मिश्रण शिजण्यासाठी मला पंचवीस ते तीस मिनिट लागलेले आहेत. आता लगेच गॅस बंद करते मी. आपण कुरड्या बनवून घेऊयात. हे मिश्रण मी असंच तव्यावरती ठेवणार आहे, म्हणजे हे थंड होणार नाही. आता लगेच साच्यात हे मिश्रण भरून घेते मी. तुम्हाला कुरडई कितपत जाड पातळ हवी त्यानुसार तुम्ही प्लेट लावू शकता. मी थोडीशी बारीकवाली प्लेट लावलेली आहे. मिश्रण असं साच्यात भरून घेतल्याच्या नंतर कढईवरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे हे राहिलेलं मिश्रण थंड होणार नाही. आता लगेच आपण कुरड्या बनवून घेऊयात. साचा खूप गरम आहे, त्यामुळे असं रुमालाने साचा तुम्ही धरू शकता. आणि आता हव्या त्या आकाराच्या तुम्ही कुरड्या बनवू शकता, अडीच वेड्याच्या, साडेतीन वेड्याच्या, तुमच्याकडे जशा बनवतात तशा. मी थोड्याशा पातळ पातळ कुरड्या बनवते कारण ह्या मला आज फॅनखाली सुकवून घ्यायच्या आहे. आमच्याकडे जास्त ऊन येत नाही गॅलरीत वगैरे, त्यामुळे मी आज या फॅनखाली सुकवून घेणार आहे आणि उद्या छान उन्हात वाळवून घेणार आहे. किती छान पांढऱ्या शुभ्र कुरड्या तयार होत आहे, तुम्ही पाहू शकाल. आणि बिलकुल ह्या हार्ड वगैरे जात नाही आहे बनवायला, कारण आपलं कुरड्याचं मिश्रण खूप परफेक्ट आहे. त्यामुळे हेच मेजरमेंट घेऊन तुम्ही कुरड्या बनवा, तुमच्याही कुरड्या एकदम परफेक्ट होतील. आणि तुम्हाला जर जास्त कुरड्या बनवायच्या असेल तर मग तुम्ही याच्यात दुप्पट तिप्पट प्रमाण घेऊ शकता.
आता राहिलेल्या सर्व कुरड्या देखील मी अशाच प्रकारे बनवून घेते. सर्व कुरड्या मी बनवून घेतलेल्या आहे आणि तेवढ्या एक कप पिठात आपल्या सत्तर ते ऐंशी कुरड्या तयार झालेल्या आहे. ओल्या कुरड्या कोणाकोणाला आवडतात बरं? आमची माऊ तुम्ही पाहू शकाल, मी इकडे तिकडे गेली की लगेच एक एक कुरडई काढते. तिला खूप आवडतात ओल्या कुरड्या, तसेच पापड देखील. आता या कुरड्या आज मी फॅन खाली सुकवून घेते आणि त्यानंतर उद्या दिवसभर उन्हात छान वाळवून घेते आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच. कुरड्या छान सुकलेल्या आहे आणि तुम्ही पाहू शकाल किती पांढऱ्या शुभ्र कुरड्या तयार झालेल्या आहे. तारही खूप छान आलेले आहे आणि बिलकुल तुटलेल्या नाहीयेत या. तसेच ह्या बिलकुलच असं वाटत नाही की आपण ह्या तांदळाच्या पिठापासून बनवलेल्या आहे. सेम टू सेम गव्हाच्या कुरड्यासारख्याच दिसतात. आता ह्या मी तुम्हाला तळून देखील दाखवते. तेल मी ऑलरेडी गरम करून घेतलेलं होतं आणि कुरडई तुम्ही पाहू शकाल तेलात टाकल्या टाकल्यास अगदी तीन ते चार पट फुलते. तसेच कलरही खूप छान पांढरा शुभ्र येतोय. तुम्हाला कुरड्या बनवायच्या असेल आणि तुमच्याकडे वेळ कमी असेल तर हा अगदी उत्तम पर्याय आहे. तुम्ही ह्या पांढऱ्या शुभ्र तांदळाच्या कुरड्या बनवू शकता आणि खाऊ शकता, खूप छान लागतात. तसेच ह्या खूप हलक्या देखील होतात. आता ही तळलेली कुरडई आणि नॉर्मल कुरडई तुम्ही पाहू शकाल किती फुललेल्या आहेत या कुरड्या. तर तर फ्रेंड्स, अशा प्रकारे तुम्ही या तांदळाच्या कुरड्या बनवू शकता, खूप छान होतात. तर नक्की बनवून पहा, खूप आवडतील तुम्हाला. तर नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही तांदळाच्या कुरडईची रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.